अक्कलकोट पंचायत समिती SC राखीव झालं आहे. त्या अनुषंगाने संगमेश्वर कांबळे हे इच्छुक असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांनी तिकिटाची मागणी केली आहे. यावेळी अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्याशी संपर्क साधून तालुका जिल्ह्यामध्ये त्यांनी काय काय काम केले ते सविस्तर त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आनंद बुक्कानुरे यांनी हिरवा कंदील दिला आहे. त्या अनुषंगाने जनतेच्या आशीर्वादाने संधी मिळाली तर त्या संधीचे मी सोने केल्याशिवाय राहणार नाही, कारण मला समाजसेवा करण्याची फार इच्छा आहे. ती कायम समाजसेवा करत आलेला मी माणूस आहे, म्हणून जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान करावे अशी माझ्या मतदारांशी एकनिष्ठेने अशी अपेक्षा संगमेश्वर कांबळे यांनी व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.